Hello, good morning. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आमच्याकडे सध्या पाऊस पडतोय, त्यामुळे सकाळी उठलं की मस्त असं छान वातावरण असतं आणि कितीतरी वारा सुटला तर आता काय धूळ माती उडायची काय भानगडच नाही, कारण पाऊस पडले की सगळं व्यवस्थित असं माती वगैरे जमिनीबरोबर अशी चिटकून बसते. त्यामुळे कितीतरी वारा सुटला तर एकदम छान मस्त वाटतं. नाहीतर माती असेल ना, वारा सुटला की सगळं डोळ्यामध्ये धूळ जाते. त्यामुळे आता काय मस्त असं सकाळचं मम्मीने झाडून वगैरे घेतलं, अंघोळ केली, स्वयंपाकाची तयारी चालू झाली होती. चपात्याचं पीठ मळून घेतलं, चपात्या करत होते. नंतर इथं टोमॅटोची चटणी पण केली होती आणि नंतर पप्पांना तव्यामध्ये पण दुसरं असं कांदवणी करणार होते, कांदा फक्त घालून. तरी टोमॅटोची चटणी पण मम्मीने एकदम भारी केली होती. आता रेसिपी काढायची माझी राहिली, मी काहीतरी करत होते. नंतर इथं ठेवलं आहे माझ्यासाठी चहा. तर चहावर पण एक कमेंट आली होती की तुम्ही दुधाचा चहा पिता, चहा पिल्या वजन वाढतं का? तर हे मला खरंच रिप्लाय द्यायला खरंच मला वेळच मिळाला नाही. मी वाचली होती कमेंट आणि खूप दिवस झालं कमेंट केली होती, 2 वेळा केली होती. पण माझं काही चालले, मी थोडीशी आळशी झाले इकडं आल्यापासून. व्हिडिओ पण नीट व्यवस्थित वेळेवर अपलोड करत नाही आणि रिप्लाय पण देत नाही. तर मी सांगते आता, तर मी दुधाचा चहा पिते, साखर पण असते, पण साखर म्हणजे मी खूप गोड असा चहा पिते. म्हणजे मला जास्त गोड आवडतच नाही. मी तसं म्हटलं तर मी जास्त गोड खात नाही आणि चहा पण एकदम कमी असा गोड असतो. 2 टाईम चहा पिते, एक टाईम सकाळी दुधाचा पिते आणि नंतर संध्याकाळी म्हणजे दुधाचा किंवा कोरा असतो. कोरा पित असेल तर कधी कधी गुळाचा पिते, पण गोड कमी असतं. आता खूप जणांचं होतं काय, चहा पिलं की वजन वाढतं, तसं माझ्या बाबतीत तर होत नाही. मी संचित ज्यावेळेस डिलेवरी झाली होती त्यावेळेस मी बरेच जण म्हणतात की वेट लॉस आपण करत असतो त्यावेळेस चहा प्यायचं नाही, तर मी चहा पित होते. चहा पिलं की भूकमोड होती आणि भूक आपल्याला कमी लागते, त्यामुळं आपण जेवण कमी केलं जातं आणि त्यामुळं पण माझं वेट लॉस असं झालं होतं. पण काही जणांच्या बाबतीत उलटा इफेक्ट होतो. आता इथं आमच्या शेजारी आहेत, त्यांना चहा पिलं की लगेच त्यांचं वजन वाढतं. त्यामुळे प्रत्येकाचं कसं थोडंसं फार वेगवेगळं असू शकतं, पण माझा खूप कमी गोड चहा असतो हे मला सांगायचं आहे. आता एखादे जर खूप असं गोड चहा पिणारे असतील आणि त्यांना मी माझा साखरेचा चहा करून दिला तर त्यांना ते बिना साखरेचाच वाटेल, एवढा कमी गोड असतो चहा. त्यामुळे तुम्ही समजू शकता. त्यामुळे तुम्ही जर वेट लॉस वगैरे करत असाल आणि तुमचं चहा पिऊन जर वजन वाढत नसेल तर तुम्ही चहा पिऊ शकता, आणि वजन वाढत असेल तर मग थोडंसं बिना साखरेचा वगैरे किंवा गुळाचा चहा पिला तरी पण चालते. तर झालं काय, तर माझी मावशी आली होती. मावशी म्हणजे माझ्या मम्मीच्या आत्याची सून, मी मावशी म्हणत असते, ती आली होती. मग आम्ही आणलं होतं मटण आणि ती खूप छान व्हेज नॉनव्हेज स्वयंपाक छान बनवते. त्यामुळे मम्मीने काय केलं, भाकरी भात बनवला आणि मम्मीनी तिलाच रस्सा वगैरे बनवायला सांगितला होता. मग सगळी तयारी सगळी तिनंच केली होती. कांदा, टोमॅटो, खोबरं वगैरे मसाला भाजून घेऊन मिक्सरमध्ये बारीक करून तीच सगळं चालू होतं. आता मी काही रेसिपी सांगत बसत नाही, कारण माझं नॉनव्हेजच्या रेसिपी खूप जास्त सांगणं झाले आणि ते आता मला सारखं सारखं सांगू पण वाटत नाही आणि तुम्हाला पण ऐकू वाटणार नाही.
आणि झाले काय आता एका पाठोपाठ नॉनव्हेजचे व्हिडिओ पडतात, त्यामुळं असं नाही की आम्ही रोज रोज मटण खातो, नाही तर खूप जणांना कन्फ्यूज पण होतं रोज मटण खात आहे की काय. रोज नाही खात, व्हिडिओ टाकायला मीच थोडासा आळस केला आहे. एक दोन दिवस व्हिडिओ पण टाकले नाहीत आणि एक तर मी ते आफ्रिकेचा टाकला होता मार्केट वगैरे, त्यामुळे व्हिडिओ कसं थोडेसे राहिलेत अपलोड करायचे, म्हणून तुम्हाला एका पाठोपाठ मटणाचे व्हिडिओ दिसतील. तर असं आहे, नाहीतर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो रोज खातोय की काय, रोज कोणच खात नसतं आणि दोन्ही दिलं तर खायची पण इच्छा होणार नाही. तर इथं बघू शकता मस्त असं मटणला रस्सा तर्री आले. आता थोडंसं पाणी वगैरे त्याच्यामध्ये मिक्स करायचं. खूप जास्त असा रस्सा केला नव्हता, असा थोडासाच रस्सा केला होता. आणि दुपारच्या वेळेसच आम्ही जेवण वगैरे केलं आणि जास्त व्हिडिओ पण माझ्याच्यानं म्हणजे असं शूट करण्यात आला नाही, त्यामुळे 3 ते 4 मिनिटाचाच व्हिडिओ आहे, एकदम छोटूसा व्हिडिओ. मग मी इथं बसले होते, संचितच्या चालल्या होत्या गप्पा आणि इथं रस्सा वगैरे पण लगेच उकळी आली का गरम गरम जेवण झाले की लगेच गरमागरम स्वयंपाक झाला की गरमागरम जेवण करायला बसायचं. भाकरी तर काय थोड्या थंड झाल्या त्या, पण रस्सा झाला की लगेच आम्ही जेवण करायला बसलो होतो. तर एवढासा छोटूसाचा मिनी ब्लॉग म्हणूया होता. आणि मावशीने रस्सा पण खूप जास्त छान असा बनवला होता. बोलण्यातच गप्पा मारण्यातच टाईम गेला की नंतर रश्श्याला उकळी आल्यावर ते पण दाखवलं नाही. झालं की मग काय लगेच जेवण करायचं. चटणीचा अंदाज तिला काय माहिती नव्हता, मला विचारून चटणी टाकत होते किती टाकायचे, त्यामुळे मी म्हटलं काय एवढी तिखट नाही चटणी टाक म्हणलं. तसं पण झणझणीत खायला छान वाटतं. लगेच आम्ही जेवण करायला बसलो होतो, वाढायला पण तिला सांगितलं होतं, सगळ्यांना वाढत असे बसले होते. चला तर तुम्ही सगळेजण या जेवण करायला. आणि आजचा छोटूसा मिनी ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. आणि रोज आम्ही मटण खात नाही बरं का, नाही तर तुम्हाला वाटेल रोज खातोय की काय. व्हिडिओ थोडेसे लेट अपलोड झाले, त्यामुळे एका पाठोपाठ मटण दिसते. मला हे क्लिअर करावं लागतं व्हिडिओमध्ये, नाही तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. बाय.